कथा ब्रह्मांडनायकाची श्री स्वामी समर्थांची. भाग 23. अवंतिका ही एक प्राचीन पुण्यनगरी. काळाच्या ओघात ही नगरी विविध नावांनी ओळखली गेली. आज ह्या नगरीला उज्जैन म्हणतात. असे असले तरी प्राचीन काळापासून ह्या नगरीचे मुख्य आकर्षण आहे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक महाकाल मंदिर. राजा भर्तृहरी आणि राणी पिंगला म्हणजेच अनंगसेना यांच्या त्या पुण्य अवंतिका नगरीत पराशिव दक्षिणाभिमुख होऊन दिमाखाने राहत होते. आता 19व्या शतकाचे पहिले दशक सुरू होते. महादजी शिंदे यांचा कार्यकाळ नुकताच सरला होता. रुद्रसागर तलावाच्या शेजारी वसलेल्या या महाकालाच्या प्राचीन मंदिराचे पुनरुज्जीवन महादजींच्या काळात झाले आणि मंदिराला पुन्हा पूर्वीचे वैभव प्राप्त झाले. आज श्रावणी सोमवारची पहाट होती. एकच गर्दी उसळली होती. भक्तांची रीघही लागली होती. महाकाल मंदिरात पहाटे 4च्या सुमारास भस्मारती होणार होती. त्या भस्मारतीची तयारी पहाटे 3 वाजल्यापासून सुरू झाली होती. आता सर्व जण स्मशानातून चिताभस्म घेऊन येणाऱ्या अघोरींची वाट पाहत होते. जनसामान्यात अशी मान्यता आहे की ह्या भस्मारतीत अर्पण केलेल्या चिमूटभर भस्माचा तिलक जरी आपण लावला तरी पूर्वजन्मीची आपली पापे नष्ट होतात आणि भस्मारती पाहणारा मोक्षाच्या मार्गावर अग्रेसर होतो. त्यामुळे इतक्या भल्या पहाटे सुद्धा मंदिरात बरीच गर्दी होती. या जमलेल्या सर्व लोकांत 32 वर्षांचा नीलकंठही होता. गोरावर्ण, कुरळे केस, पिळदार देहयष्टी आणि निळे डोळे असलेला नीलकंठ त्या जमलेल्या समुदायात उठून दिसत होता. नीलकंठ खूप दुरून उज्जैन येथे बाबा महाकालाच्या दर्शनास आला होता. फक्त ह्याच ज्योतिर्लिंग मंदिरात अशी भस्मारती होते. त्यामुळे ती पाहण्याच्या उत्कंठतेने त्याला रात्री धड झोपही लागली नव्हती. अघोरी साधूंचे चिताभस्म घेऊन आगमन झाले. आता घंटा आणि चौघडे वाजू लागले. जय बाबा महाकालच्या जय जयकाराने आसमंत दणाणले होते. अनेक शंखनादांच्या गजरात बाबा महाकालाची भस्मारती सुरू झाली. सर्वांचे भान हरपले होते. मंदिराच्या गर्भगृहात बाबा महाकालाच्या पिंडीवर चिताभस्माची उधळण होत होती. आरती सुरू होती. नीलकंठ अनिमिष नेत्रांनी ते दृश्य डोळ्यात साठवून ठेवत होता. अचानक त्याला बाबा महाकालाच्या पिंडीवर कोणीतरी बसले आहे असा भास झाला. नीलकंठ गोंधळला. भस्माची उधळण बाबा महाकालावर होत असल्यामुळे त्याला स्पष्ट असे काही दिसत नव्हते. नीलकंठ आणखीनच डोळे ताणून निरखून पाहू लागला. तो भास नव्हता.
खरोखरच बाबा महाकालाच्या पिंडीवर एक दिव्य अजानुबाहू योगीपुरुष बसलेले त्याला दिसत होते. आरतीच्या चिता भस्माची उधळण त्यांच्या डोक्यावरून खाली सर्व शरीरावर ओसंडून वाहत होती. कमरेस चर्म गुंडाळलेल्या त्या जटाधारी योग्याच्या शरीरावर होणारी पांढऱ्या भस्माची वृष्टी म्हणजे जणू काही कैलास पर्वतावरील हिमवृष्टीच वाटत होती. त्यांच्या जटा, चेहरा, खांदे, अजानुबाहू, छाती आणि सर्व शरीर भस्माने माखून गेले होते. नीलकंठाचा स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. तो योगीराजांना प्रथमच पाहत होता. ते दृश्यच अतींद्रिय होते. असे वाटत होते की बाबा महाकाल स्वतः प्रकट होऊन पहाटेची चिताभस्माची आरती स्वीकारत होते. त्यांचा उजवा हात आशीर्वादासाठी उंचावलेला होता. नीलकंठाच्या कानात गंगोत्रीस ये आणि मला भेट असा आवाज आला. आणि क्षणभरापूर्वी दिसणारे ते योगी आता दिसेनासे झाले. चिताभस्माने बाबा महाकालाची पिंडी आता पूर्णपणे झाकली गेली होती. नीलकंठ स्तब्ध होऊन उभा होता. पुजाऱ्यांनी दूध व जलाचा अभिषेक करून शिवलिंगास अलंकारित करण्यास सुरुवात केली. भस्मारतीचा कार्यक्रम संपला होता. नीलकंठाने बाबा महाकालास नमस्कार केला आणि बाहेर येऊन मंदिराच्या प्रांगणात बसून तो बघितलेल्या त्या दृश्याचा विचार करू लागला. उगवत्या सूर्याची किरणे आता प्राकारात शिरू लागली होती. विचारांच्या तंद्रीत बुडालेला नीलकंठ भानावर आला. त्याने आता गंगोत्रीस जाण्याचे निश्चित केले होते. काही काळाने मजल दरमजल करीत नीलकंठ काशी व प्रयाग या तीर्थक्षेत्रांची यात्रा करून हिमालयाच्या सान्निध्यात असलेल्या गंगोत्रीस येऊन पोहोचला. 10,000 फूट उंचीवर असलेल्या गंगोत्रीस पोहोचून नीलकंठाने मनसोक्त गंगा स्नान केले. गंगा नदी, जिचे मूळ नाव भागीरथी. देवप्रयागला या पवित्र नदीचा संगम अलकनंदा नदीशी होऊन तेथून पुढे ती गंगा म्हणूनच ओळखली जाते. नीलकंठ भागीरथी शिळेजवळ उभा होता. ह्याच शिळेवर बसून भागीरथाने गंगा पृथ्वीवर आणण्यासाठी प्रखर तपश्चर्या केली होती, अशी मान्यता आहे. नीलकंठाच्या मनी सत उज्जैन येथे बाबा महाकालाच्या मंदिरात भस्मारतीच्या वेळी शिवपिंडीवर प्रकटलेले योगीराज दिसत होते. त्याचे मन बैचेन झाले होते. तेवढ्यात तेथे एक श्वान आले आणि नीलकंठाचा अंगरखा तोंडात धरून ओढू लागले. नीलकंठाला काहीच कळत नव्हते की ते श्वान अंगरखा ओढून त्याला काय संदेश देत आहे. शेवटी त्याने श्वाना पाठोपाठ चालण्यास सुरुवात केली. ते श्वान आता डोंगराकडे वळले.
डोंगर चढून जाण्याची वाट बिकट होती. वाटेत मोठ्या मोठ्या शिळा, काटेरी झाडे आणि पायाला टोचणारे तीक्ष्ण खडेही होते. श्वान थोडे थोडे पुढे जात असे आणि मागे वळून पाहत असे. जणू नीलकंठ आपल्या पाठी येतो की नाही याची निश्चिती करण्यासाठी ते थांबत असावे. साधारण 2 किलोमीटर इतके अंतर वर चढून झाले असेल. ते श्वान आता एका गुहेत शिरले. काही वेळात दमलेला नीलकंठही गुहेच्या तोंडाशी पोहोचला. नीलकंठ विचारात पडला की आता काय करावे. नीलकंठास हे माहीत नव्हते की ती गुहा पांडवांनी कैलास पर्वताच्या यात्रेच्या वेळी निवास आणि तप केलेली पवित्र जागा होती. आत जावे की न जावे ह्या विचारात असतानाच गुहेच्या आतून श्वानाचे भुंकणे ऐकू आले. हाच ईश्वरी संकेत आहे असे मानून नीलकंठ गुहेत शिरला. गुहेत मध्यभागी धुनी पेटलेली होती. योगीराज जवळच एका शिळेवर बसले होते. आज काही औरच वेश होता योगीराजांचा. योगीराजांच्या डोक्यावरच्या जटा जवळजवळ 12-14 फूट लांब डोक्याच्या पाठी जमिनीवर पडल्या होत्या. पांढरी शुभ्र लांब दाढी चेहऱ्यावर रुळली होती. आज त्यांच्या हातात आज त्रिशूळाच्या ऐवजी परशु किंवा कुऱ्हाडी सारखे एक शस्त्र होते. संपूर्ण अंगावर भस्म फासलेले होते. योगीराज आसनस्थ असलेल्या शिळेसमोर त्यांनी उतरून ठेवलेल्या खडावाही विचित्र होत्या. दोन्ही खडावांच्या खाली पुढे आणि पाठी 4 इंचांच्या टाचा मारलेल्या होत्या आणि खडावांवर उत्तम नक्षीकाम होते. नीलकंठाने असे काही ह्यापूर्वी पाहिलेच नव्हते. नीलकंठाने ओळखले की गुहेत बसलेले हेच ते योगी ज्यांनी आपणास अवंतिका नगरीत बाबा महाकालाच्या शिवपिंडीवर बसून दर्शन दिले होते. नीलकंठास अत्यानंद झाला होता. त्याचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. नीलकंठाने त्या योग्याला साष्टांग दंडवत घातले आणि अत्यंत आदराने त्यांचे नाव विचारले. योगीराजांनी आपले नाव राम बाबा असे सांगितले. तुला येथे काही विशिष्ट कामासाठी मीच बोलावून घेतले आहे, असे म्हणून योगीराज उभे राहिले. मागे पडलेल्या 12-14 फूट लांबीच्या लांब जटांचा संभार त्यांनी एखाद्या वारुळासारखा डोक्यावर रचून गुंडाळला आणि ते हातातील ते परशुसारखे अस्त्र घेऊन खडावा पायात सारल्या. योगीराजांनी प्रेमाने नीलकंठाकडे पाहिले आणि ते गुहे बाहेर पडले. त्या स्वरूपात योगीराज हिमालयातील आद्य योगी पराशिव दिसत होते. नीलकंठही त्यांच्या मागून बाहेर पडला.
योगीराज आता नीलकंठास घेऊन भागीरथीचे उगम स्थान असलेल्या गोमुखाकडे निघाले होते. जवळजवळ 13,200 फुटावरील हे स्थान पोचण्यास कठीण आणि दुर्गम होते. गोमुखाच्या आकाराच्या हिमालयातील त्या पर्वतामधून भागीरथीचा उगम आहे. गोमुखावर प्रचंड हिमकडे आहेत. गंगोत्रीपासून गोमुखापर्यंतची चढण साधारण 10-12 मैलाची आहे. अशी ही चढण योगीराज व नीलकंठ बर्फ तुडवत चालू लागले. वाटेत 5 मैल चालून गेल्यावर चिडबासा नावाचे एक स्थान लागले. तेथे चीड वृक्षांची जंगले होती. योगीराजांनी नीलकंठा सांगितले, पुढचा मार्ग कठीण आहे. वाटेत दरडी कोसळण्याची शक्यता असते. माझ्या पाठोपाठ मी जिथे जिथे पाऊल ठेवीन तिथे तिथे पाऊल ठेवून सावधतेने चढावे. नीलकंठास राहून राहून हे आश्चर्य वाटत होते की त्या विचित्र उंच टाचांच्या खडावा घालून हे जटाधारी रामबाबा कसे काय चालू शकतात. हिमालयातील ह्या जागेस सध्या गिला पहाड असे नाव आहे. पुढे योगीराज व नीलकंठ भुजबासा ह्या ठिकाणी पोहोचले. तेथे भुर्ज वृक्षांची जंगले होती. ह्याच वृक्षांच्या सालीपासून प्राचीन काळी लिखाणासाठी भूर्जपत्रे बनवली जात असत. भुजबासामध्ये एक दोन तपस्वींच्या कुट्या होत्या. योगीराजांनी एका कुटीसमोर उभे राहून गोपाल हम आ गए अशी हाक देताच कुटीमधून एक अतिवृद्ध संन्यासी बाहेर आले. त्यांनी योगीराजांना प्रणिपात करून कुटीत येण्याची विनंती केली. नीलकंठही आता दमला होता. दोघेही कुटीत शिरले. नीलकंठ तहानेनी व्याकुळ झाला होता. योगीराजांनी नीलकंठास विचारले, शिकंजी पियोगे? नीलकंठ काही प्यायला मिळण्याची वाट बघत होता. त्याने मान डोलावली. योगीराजांनी गोपाळ योगींना सांगितले, बच्चा थक गया है, उसे शिकंजी पिलाओ. नीलकंठ राम बाबांकडे पाहतच राहिला. 12,000 फूट उंचीवर लिंबे मिळत नसल्याने शिकंजी देणे तर अशक्य होते. गोपाळ योगींनी आपल्या योगीराजांकडे म्हणजेच नीलकंठाच्या राम बाबांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. योगीराज हसून बोलले, बच्चे की इच्छा है, हम पिलाते है शिकंजी. योगीराजांनी कमंडलूत हात घातला आणि 4 ताजी लिंबे काढून गोपाळ यांना दिली. गोपाळ यांच्या चेहऱ्यावर मात्र आश्चर्य नव्हते, परंतु नीलकंठ मात्र अचंबित झाला होता. गोपाळ योगींनी बाहेरचा बर्फ आणून धुनीवर एका पात्रात घालून पाणी बनण्यासाठी ठेवला आणि ते शिकंजी करण्याच्या तयारीला लागले.
थोडी विश्रांती घेऊन योगीराज व नीलकंठ पुढे निघाले. आता नीलकंठाच्या अंगात पुन्हा उत्साह संचारला होता. साधारण 3 मैल पहाडावर खडी चढाई करून दोघे जण गोमुखाजवळ पोहोचले होते. काय अद्भुत आणि अवर्णनीय दृश्य होते ते शब्दातीत. हिमनगाखालील गोमुखातून भागीरथीचे अतिथंड पाणी धडाधडा वाहत होते. भर दुपारीही बोचरी थंडी पडली होती. योगीराज भागीरथीच्या प्रपातात शिरले. गंगा आनंदून योगीराजांच्या अवती भोवती खळखळत होती. योगीराजांनी नीलकंठास भागीरथीत स्नान करण्यास सांगितले. भागीरथीचे पाणी इतके थंड होते की स्नान करणे तर दूरच, पण त्यात हातही घालणे शक्य नव्हते. नीलकंठाने काहीही विचार केला नाही. त्या अतिथंड प्रवाहात तो उतरला. योगीराजांनी नीलकंठास त्या भागीरथीच्या थंड प्रवाहात 3 डुबक्या मारण्यास सांगितले. तिसऱ्या डुबकी नंतर नीलकंठाचे शरीर थंड पाण्याने काळेनिळे दिसू लागले. थंडीने सर्व शरीर थरथरत होते. योगीराज हसले आणि त्यांनी नीलकंठाला किनाऱ्यावर असलेल्या एका विशिष्ट मोठ्या खडकावर निर्वस्त्र होऊन बसण्यास सांगितले. नीलकंठ कसाबसा त्या शिळेवर पद्मासन घालून बसला. वरून पांढरे शुभ्र हिम भुरभुरू लागले. योगीराजांनी त्याच्या कानात एक बीजमंत्र दिला आणि तो जपण्यास सांगितले. नीलकंठाने त्या सिद्ध बीजमंत्राच्या जपाची सुरुवात करताच त्याच्या शरीरात उष्णतेचा डोम उसळू लागला. थंडी कोठच्या कोठे नाहीशी झाली. आता नीलकंठाच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. योगीराज स्मित करून नीलकंठास म्हणाले, ह्या बीजमंत्राचा प्रयोग हिमालयात 10,000 फुटाच्या वरच करावा. अन्य ठिकाणी हा बीजमंत्र जपल्यास शरीरात निर्माण होणाऱ्या ऊर्जेमुळे प्रतिकूल परिणाम जरूर होतील. योगीराज पुढे म्हणाले, याच शिळेवर पूर्वीच्या काही जन्मात तुझे तपाचरण झाले आहे. आज तुझ्या जन्मदिवशी मी तुझा एक नवीन जन्म इथे घडवून आणला आहे. नीलकंठास आठवले की आजच्या तिथीलाच त्याचा जन्मदिवस आहे. क्रमशः हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.